नमस्कार मित्रांनो, आज आपण महाभारतातील एक अत्यंत नाट्यमय आणि महत्त्वपूर्ण घटना ऐकणार आहोत. ही कथा आहे भीष्माच्या पराक्रमाची, एका राणीच्या दुःखाची आणि एका स्त्रीच्या शापाची, ज्याने अखेर संपूर्ण कुरुवंशाला हादरवलं. शांतनू राजाच्या मृत्यूनंतर सत्यवतीने राज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली. तिचे दोन पुत्र होते, चित्रांगद आणि विचित्रवीर्य. चित्रांगद तरुणपणीच युद्धात मृत्यू झाला. दुसरा मुलगा विचित्रवीर्य फारच लहान होता. राजगादीवर बसण्याचा अधिकार भीष्माकडे होता, पण त्याने तर प्रतिज्ञा घेतली होती की तो कधीच राज्य करणार नाही आणि लग्नही करणार नाही. या प्रतिज्ञेमुळेच भीष्माने राज्यकारभार स्वतःकडे घेतला आणि आपल्या भावाला विचित्रवीर्यला मोठं केलं, त्याला राजगादीवर बसवला. वेळ जसा जसा पुढे सरकत होता, सत्यवतीला चिंतेने झोप लागत नव्हती. एक दिवस तिने भीष्माला बोलवून सांगितलं, आपण विचित्रवीर्याचं लग्न करायला हवं, वंश पुढे चालवणे गरजेचं आहे. भीमाने शोध सुरू केला. तेव्हाच बातमी मिळाली, काशी देशाच्या राजाने आपल्या तीन कन्यांसाठी अंबा, अंबिका आणि अंबालिका यांच्यासाठी एक भव्य स्वयंवर आयोजित केला आहे. मात्र कुरु राज्यघराण्याला आमंत्रणच नव्हतं. हा तर भीष्मासाठी अपमान होता. तो स्वतः आपल्या रथात बसून स्वयंवरात पोहोचला. सर्व राजे स्तब्ध झाले, कारण भीष्माने तर कधीच विवाह न करण्याची प्रतिज्ञा घेतली होती. भीष्माने कोणाचीही पर्वा न करता तिन्ही कन्यांना पकडले आणि जाहीर केलं, या कन्यांचा विवाह माझ्या भावासोबत करणार आहे. मला रोखायचं असेल तर येऊन थांबवून दाखवा. राज्यसभेत खळबळ माजली. अनेक राजांनी विरोध केला, पण भीष्माच्या पराक्रमापुढे कोणी टिकलं नाही. तीनही कन्यांना घेऊन तो हस्तिनापुरात परतला. सत्यवती आणि चित्रवीर्य दोघेही आनंदी झाले. पण अचानक सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला, जेव्हा मोठी कन्या अंबा म्हणाली, आई साहेब, मी आधीच मनाने शाल्व राजाशी विवाह ठरवला होता. आम्ही एकमेकावर प्रेम करतो. मी त्याच्यासाठी माळ घालणार होते. सत्यवतीने ही गोष्ट समजताच तिला शाल्वाकडे सन्मानाने परत पाठवले. पण तिथं गेल्यावर शाल्वाने तिला स्वीकारण्यास नकार दिला. तुला भीष्माने जिंकलंय, तू त्याची आहेस, असं तो म्हणाला. आता अंबा परत आपल्या वडिलांकडे गेली, पण त्यांनीही नाकारलं. तू कुरु घराण्याची झाली आहेस, असं म्हणून तिला पाठवून दिलं. अपमानाने आणि दुःखाने भरलेली अंबा आता परत हस्तिनापुरात आली आणि भीष्माजवळ येऊन थेट बोलली, हे सर्व तुझ्यामुळं घडलंय. तू मला घेऊन गेलाच, तूच जबाबदार आहेस. आता तूच माझ्याशी लग्न कर. भीष्माने पण नम्रपणे उत्तर दिलं, अंबा, मी माझ्या प्रतिज्ञेपासून कधीच हटणार नाही. तो तिला विचित्रवीर्याशी लग्न करण्यास सुचवतो, पण तोही नकार देतो.
आता अंबा संतप्त झाली. ती भीष्माला थेट शाप देते, तू माझा आयुष्य उद्ध्वस्त केलंस भीष्मा, एक दिवस मी तुला मारून टाकेन. भीष्म हसतो आणि म्हणतो, माझं मरण फक्त माझ्या इच्छेनेच होईल. आता पुढील घटना घडतात. विचित्रवीर्य अकाली मृत्यू पावतो. वंशाचा दिवा विझतो. सत्यवती अस्वस्थ होते, कारण संपूर्ण संपूर्ण कुरुवंश संपुष्टात येण्याच्या मार्गावर असतो. तेव्हा एक प्राचीन परंपरा आठवते, नियोग. म्हणजेच वंश वाढवण्यासाठी योग्य पुरुषांकडून संतान प्राप्ती. सत्यवती आपल्याच मुलाला व्यास ऋषींना बोलवते. प्रथम व्यास आणि अंबिकेचा संग होतो, पण भीतीपोटी अंबिका डोळे मिटून ठेवते. त्यामुळे जन्मतो एक आंधळा पुत्र. त्याचं नाव असतं धृतराष्ट्र. दुसऱ्यांदा अंबालिकेशी संग होतो, पण ती घाबरलेली असते. तेव्हा जन्मतो पांडू, फिकट व चेहऱ्यावर तेज नसलेला. तिसऱ्यांदा अंबालिकेस अंबालिका आपल्या जागी एक सुंदर दासी पाठवते. ती दासी व्यास ऋषींना आदर देते आणि प्रेमाने स्वीकारते. तिच्या पोटी जन्मतो विदुर, सर्वात बुद्धिमान आणि धर्मज्ञ. धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर ही पुढील पिढी. तीनही भावंड हस्तिनापुरात वाढतात. धृतराष्ट्र आंधळा पण बलवान, पांडू महान धनुर्धर आणि विदुर सर्व धर् धर्मशास्त्र पारंगत. पांडूला राजा बनवलं जातं आणि विदुर प्रधान होतो. मित्रांनो, ही होती पुढील पिढीची सुरुवात, ज्यांच्यापासून जन्म घेतला कौरव आणि पांडवांनी, ज्यांच्या संघर्षावर आधारित आहे महाभारत. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे वैदिक शॉर्ट्स. बेल आयकॉन दाबा, कारण पुढचा भाग अधिक अद्भुत आणि रोमांचक आहे. जय श्री कृष्णा, जय श्रीराम.